सो हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokani Tomboy चॅनलमध्ये. तर आता आपल्या दीदीची पसंती आहे, तर आपण आज पसंतीला जाणार आहोत. त्यानंतर मग आपल्या क्लासच्या दीदीचा बर्थडे पण आहे, तर ते सेलिब्रेशन करायला आपण जाणार आहोत. आणि त्याचमध्ये आज माझ्या भाचीचा पण बर्थडे आहे, तर आपण ते रात्री सेलिब्रेशन करणार आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. भेटूया आपण थोड्या वेळात. फायनली आलो दीदीच्या पसंतीला, तर चला जाऊया वरती, सगळी टायर्सवर आहेत, चला. सो चला, जिची पसंती आहे तिला बघायला जाऊया.
माझा अवतार बघ, मग तू ब्लॉग बनव. काय व्हिडिओ बनवणार?
नेक्स्ट नंबर हिचा आहे, आता फर्स्ट ही आहे. आता यांना घ्यायला मी चौकात आलेलो, आता यांना पण तिकडे घेऊन जात आहे. हा बघा काहीच बघा अशी नटले.
दोन हातान पकड.
बी पॉझिटिव्ह, ए पॉझिटिव्ह ते काय तिथे दिलेलं नाही, बाकी सर्व ओके आहे. आपलं तो मेन HIV report महत्वाचा आहे.
तुम्ही जरा उठा बाबा. मागे जरा. आपला कुठला वादविवाद व्हायला नाही पाहिजे, आपला सुखाचा संसार व्हायला पाहिजे. हो, ह्यासाठी आपण दोन ग्रामस्थ उपस्थित आहोत आणि ह्यांची दोन ग्रामस्थांची हीच इच्छा आहे की आपला
नागाव, तालुका माणगाव, जिल्हा रायगड.
जन्मतारीख?
21/4/93.
वय 32 वर्ष. शिक्षण?
बी पॉझिटिव्ह.
शिक्षण?
शिक्षण 12वी.
नोकरी की व्यवसाय करता?
तुमचा पूर्वी कुणाकडे प्रेम नाही ना? नक्की. म्हणजे तुझा असं प्रकरण कधी घडलं नाही पाहिजे.
दक्ष कुठं आहे? ए तू यांच्यात बस, यांच्यात शोभशील. तर आता त्याला सगळे जेवायला बसलेत, बघूया, चला जाऊया. काय सगळे आता जेवायला बसतेत.
अक्षरशः तडपडते, त्यांना पण वरती जेवायला जायचं आहे, बरोबर ना जित्या? काढू तुम्हाला पण लवकरच बाहेर काढू जेवायला आम्ही, नका टेन्शन घेऊ.
आता जिथे ओळख करून घेत आहे.
सो गायज, आता आम्ही जातो दीदीचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. या.
माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि मी गो 10,000.
कोणचं प्रमोशन?
फ्री. ए सांगा माझा.
कॅशर बाय, कॅशर आपला हा दुसरा कॅशर.
अरे
जिथे पैसे मोजताय.
अरे.
जिथे किती आहेत?
केक क्यों नहीं दिख रहे?
सो आता केक चूज करायला आलो आम्ही.
अरे माझ्या अंकल.
नील बोलताय कप केक घ्यायचा. कप केक मध्ये कोण आहे? सगळी बुलक्कड आहे ती.
दीदीला एक एक ते अर्धा आपल्याला भेटत.
लॉजिक.
जित्याला काय करू आणि काय नाही झालंय. जिथे मूड ऑफ आहे तो. आता आम्ही केक घेतलाय, तर आता जाऊया दीदीकडे. जित्या.
अर्धा येईल.
सो फायनली आता आशीला चिपकवतोय.
अरे स्ट्रॉ रहता है, ये देख कितना बड़ा स्ट्रॉ दिख रहा है.
डालना उसके अंदर. निकाल दिया ना. ए, दीदीचा हात ओढशील.
सो आता दीदीचा बर्थडे सेलिब्रेशन झालाय. दीदी कसं वाटतंय?
Thank you, छान वाटतंय, मस्त वाटतंय. ब्लॉगर आले, ब्लॉगर. तुमचा केक त्या क्लासरूम मध्ये घेऊन कापून घ्या, खाऊन घ्या. तुम्हाला कुठे कापायचं? यांना सांगते खाऊन घ्या.
सो आता दीदीचा बर्थडे सेलिब्रेशन करून मी निघाला आहे. तर आता आमच्या क्रिकेटच्या मॅचेस होत्या, मी तिथं जात आहे. पप्पा बोलले की आपल्या दोन्ही टीम्स जितलेत, ए आणि बी. तर आता मी जाता तिकडं, बघूया काय चाललंय. चला जाऊया. आबिदा बॉलिंगला आहे.
एक रनआउट, एक कॅच, परत कॅच.
बॉल सेम टाकत होते.
ते याने कवट्यान म्हणजे गाण मारत.
तुषारने शेपले बॉल सेम टाकला. आपला आगा झाली वाटतं.
अरे पहिला वाईट टाकला रे.
बॉल आहे, बॉल
बॉलिंग बॉलिंग अंकित बॉलिंग.
ओरडू नको वैभव, ओरडू नको रे.
अरे काय
अरे अरे अरे.
सिक्स लागला तर परत मग हा निनाद मारतो पण मस्त
बॉल आहे, बॉल आहे.
सारण झाले मग ती बाउंड्री.
तो मारेल दोन बॉलामध्ये कवर. 8 रन, 7 रन झाले म्हणजे 8 रन.
आता बा फिरा, तुम्हाला फिरायचं थांबा.
सो आता आम्ही मॅच जिंकलो. ए टीम फर्स्ट आणि बी टीम थर्ड आले. सगळे खूप खुश आहेत बघा.
बहुत ही बढ़िया performance, A team versus B team.
या स्पर्धेसाठी पंचांची भूमिका बजावली असे पंच यांचे मी यांचेही सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद सर, आपण चांगली पंचगिरी केली आहे. तसेच या स्पर्धेमध्ये आपल्या GTC
आणि ग्रामीण क्रिकेट असोसिएशन ताला रायगड यांच्या संकल्पनेतून 40+ चषक या स्पर्धेचं आपण आयोजन केलं होतं. तर आजच्या या स्पर्धेला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून सर्व आपले मित्रमंडळी, इतर गावातले आजूबाजू सगळे सगळे मित्रमंडळी या ठिकाणी सगळ्यांनी चांगला हातभार लावून आजची स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. तर खरोखरच अगदी चांगली स्पर्धा सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. 24 संघ या ठिकाणी सहभागी झाले होते. मला असं वाटतं आजच्या या स्पर्धेमध्ये आपल्या चांगल्या खेळ भावनेतून आणि चांगल्या खेळातून आपल्या संघांना ज्याने ज्याने विजयी करून दिलं त्यांनी पहिला प्रथम म्हणजे मी उत्कृष्ट फलंदाज म्हणून रितेश पालकर यांनी या ठिकाणी यायचं आहे. त्यांना सुनील राजा साहेब यांच्याकडून आपल्याला हे फलंदाज उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट
ए वंश मागव, वेग मागवा हो, मागव, ए मागव असं वय वंश मागव, थोडा थोडा मागव बेटा.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचे मानकरी आहेत लहू आरेकर यांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. त्याचबरोबर आपले प्रायोजक
मग त्याला तुझा भाऊ तुझाच मित्र आहे बा, खास आहे, त्यालाच भेटला. अजून काय विषय वाढवायचा आहे तुला?
घ्या, घ्या.
फटाफट घ्या, फटाफट घ्या.
एमडी घ्या.
टाकले साहेब यांचा सत्कार करतील.
हा मस्त. लवला अशी दिल्यात की त्या भोकात शिरत नाही.
त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाज आणि खरोखरच आज अंतिम सामन्यामध्ये सुद्धा आणि मला वाटतं सेमीफायनलमध्ये चांगले आपल्या खेळाचं चांगलं प्रदर्शन करून संघाला अगदी अंतिम सामन्यामध्ये एक प्रथम पारितोषिक पटकावून दिलं आहे.
लवू जाम खुश झाला जाम जाम टायमाने आला ना त्यांना.
त्याच्यावर ते आहेत म्हणजे उत्कृष्ट फलंदाज रितेश पालकर, सॉरी उत्कृष्ट गोलंदाज अभि जोशी यांनी पुढे यायचं आहे, त्यांना टी शर्ट देतील माननीय
हे घंटे घ्या घ्या अभि जोशीला घ्या हो म्हणून.
सागर साहेब आणि सागर गुरुले यांनी दोघं मिळून एकत्र घ्या. बरोबर अभि नियोजन खेळाडूंचं आमचं समजा ठीक आहे, आमचे 40-50 वर्ष झालेले आहेत, पण आज अनुभव आमच्याकडे दांडगा होता, पण आजची स्पर्धा कशा प्रकारे झाली ते आपण थोडंसं जर आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त केलं तर बरं होईल.
सांग सांग सांग.
आजचा स्पर्धा बघायला गेली ना तर मला तर खूप चांगलं वाटलं, कारण का कसं तुमचं वय एकदम असं असून सुद्धा, म्हणजे 40+ असून सुद्धा तुम्ही एवढ्या प्रकार म्हणजे मॅच तुम्ही राबवल्या, त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि आजच्या मॅच जर बघायला गेलो ना तर खूपच चांगल्या पद्धतीने पार पडल्या.
त्याचबरोबर रितेश पालकर मगाशी राहून गेले, रितेश पालकर आपण सुद्धा या ठिकाणी पुढे येऊन आपल्या दोन शब्दामध्ये मनोगत संघाकडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. त्याचबरोबर आज तिसरा क्रमांक वाघेश्वरी क्रिकेट संघ ब संघाचे कर्णधार यांनी आपण पुढे यायचं आणि तिसरा क्रमांक आपण दोन तीन आपले दोन संघातून संघ आले तर हरकत नाही, तिसऱ्या क्रमांकासाठी आपण पुढे यायचं आहे. आपला तिसरा क्रमांक आपल्याला दिलेला आहे गोविंद पारधी
हा दोन्ही ट्रॉफ्यामध्ये येईल बघ.
ऐका ऐका जरा,
ए गबास आहे.
मीराबाई धोंडू पारधी, कैलासवासी मीराबाई धोंडू पारधी, ऐका ना जरा, 2 मिनिटं ऐका जरा, 5 मिनिटं. धोंडू पारधी यांच्या स्मरणार्थ गोविंद पारधी यांच्याकडून रोख रक्कम 5000 आणि तिसरा क्रमांक ट्रॉफी आपल्याला देण्यात आली होती.
व्हिडिओ परत प्ले कर, नंतर नंतर कर.
आणि खरोखर वाघेश्वरी क्रिकेट संघानं या ठिकाणी पटकावली आहे,
वाघेश्वरी क्रिकेट संघाचा, वाघेश्वरी क्रिकेट संघाचा
पटकून दिले. आणि आजच्या या स्पर्धेतील मानकरी मालिकावीर म्हणून ज्याचं आता मी नाव घोषित करतो, आपल्याला तर माहिती असेल कोणतरी, पण आपण कुणाचं पण नाव घेण्यापेक्षा मी सांगतो अभि जोशी मालिकावीर.
अभि असेल.
सुनील टाकले साहेब, सुनील टाकले साहेब आणि सागर गोरिवले साहेब यांनी पुढे येऊन त्यांना ते द्यायचं आहे, त्यांनी ते स्वीकारायचं आहे.
मला द्या.
अरे दा हा थोडं मागे. अमित का थोडा मोबाईल.
सत्कार केलेला आहे. निश्चित राहून घेऊन गेले असे तर काय राग मानण्याचे काही प्रश्न नाही. त्याचबरोबर आजच्या या स्पर्धेमध्ये हो वरळ संघ थोडा आपण सुद्धा थोडासा थांबायचा 5-10 मिनिटाचा.
टोप्या काढा, टोप्या काढा भाई. मेडल कसं घालणार? घाल घाल घाल. चल पुढं. अरे दोन दोन नाही भेटणार एक पुढं. हा बॅट पुढं भाई.
प्लेइंग इलेव्हन ह्याला घाला बाबा. विराट कोहलीचा फॅन आहे ना.
ए तीन राहिलं. चौघाचं नाव आवीला भेटेल की नाही सांगू शकत ना अजून. आवीला भेटेल की नाही सांगू शकत नाही.
झालं काय या अंतिम सामन्यामध्ये अटीतटीच्या अंतिम सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजी गोलंदाजी करून संघाला प्रथम पारितोषिक पटकावून दिल्याबद्दल राजेश्वरी क्रिकेट संघाचे या ठिकाणी मी आभार मानतोय. त्याचबरोबर त्यांना प्रथम क्रमांक 20,000
ए किशोरा, कवर मध्ये 18 आहेत आणि 2000 कुठे जाणार पाहिलं?
चषक दिलेला आहे कैलासवासी बबन महादेव चाकरे यांच्या स्मरणार्थ.
लक्ष ठेव. पाठीवर हे व्हिडिओ काढायचा जरा. मागवा असं मागवा. पॉकेट घ्या. हा.
ये नयनदाचा फोटो काढा कोणा त्यात?
आयफोन कोणाकडे? आयफोन, आयफोन कोणाकडे?
आता मी घरी आलेलो आहे. मागाशीच आले, पण शूट करायचं राहून गेलं, कारण की स्कूलचा खूप अभ्यास आहे. तर मी आता ओवीच्या बड्डेला पण नाही जाते. तर आपला नेक्स्ट ब्लॉग कदाचित 9 डिसेंबरला येऊ शकतो, कारण की त्या दिवशी दीदीचा बड्डे आहे माझ्या. तर तो ब्लॉग बघा. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो आहे. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.